खरा मेसेज देणं गरजेचं होतं
फेसबुक लिंक दिली मी, घुसला ती.
आणि याला मात्र सगळ्या बांधवांनी, विशेष करून मी कालच सांगितलं होतं की ज्यावेळेस ही बातमी आली चॅनलवरती त्यावेळेस मी सगळ्यात अगोदर आवाहन केलं होतं मराठा समाजाला की आपण शांत राहायचं. आजही सुरुवात करताना मी अगोदर मराठा समाजाला हात जोडून आवाहन करतो, विनंती करतो की तुम्ही शांत राहा, तुम्ही शांततेने घ्या. साधे साधे कामं तुम्ही करायचेत समाजानं, अवघड कामं करायला मी आहे ना, तुम्ही मी आहे तोपर्यंत टेन्शन घ्यायचं नाही. माझ्या हात जोडून मराठा समाजाला विनंती, कारण मी जे सांगणार आहे हे खूप सगळ्या क्षेत्रासाठी खूप महत्वाचं आहे, याच्यातून सगळेच जागे होणार आहेत आता. म्हणून माझं मराठा समाजाला पुन्हा एकदा आव्हान आहे की तुम्ही फक्त शांत राहायचं. ज्या घटना करून घेणार आहे त्यांनी केलेल्या घटना आतापर्यंत कोणालाही माहीत झालेल्या नाहीत, पुढं काय करणार आहे हेही कोणाला माहीत झालेलं नाही आणि इथून मागं काय केलंय तेही कोणाला माहीत झालेलं नाहीये. त्याच्यामुळं आपण बाप ठरलो की यांचं करायच्या अगोदरच.